परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन बारा ऑगस्ट. परमात्म्याचे स्वरूप दोन. परमात्म्याचे स्वरूप उपद्रष्टा अनुमंताच भर्ता भोक्ता महेश्वरः असे आहे. सर्वांच्या देहामध्ये राहून तो उपद्रष्टा म्हणजे कधी केवळ साक्षीत्वाने पाहणारा आणि अनुमंता म्हणजे आतून अनुमोदन देणारा अथवा अयोग्य वर्तन घडले तर आतून जाणीव करून देणारा असे आहे. त्याचबरोबर परमात्मा भर्ता, भोक्ता आणि महेश्वर देखील आहे. भर्ता याचा अर्थ सर्व प्राणीमात्रांच्या देहाचे भरण पोषण हे तत्वतः तो आत आहे म्हणून चाललेले आहे. आपण अन्न खातो, ते पचते, त्याचे रक्तात रूपांतर होते, त्याच्यातून आपल्याला शक्ती प्राप्त होते. हे सर्व आत जो जाणीव स्वरूप परमात्मा आहे त्याच्या अधिष्ठानावर घडते. मानवी जीवन आणि सर्व प्राणीमात्रांचे जीवन या सर्वांचा तो भर्ता आहे. तसेच तो भोक्ता देखील आहे. तो भोक्ता आहे म्हणजे तुम्हाला भूक लागली की पोटाला भूक लागल्याची जाणीव होते. तुम्ही जेवता आणि पोट भरते तेव्हा तुम्ही जेवण थांबवता, बरोबर आहे. पण जेवल्याचे समाधान कोणाला मिळते? पोट भरले, आता एक घास देखील जाणार नाही हे कुणाला समजते? पोटाला का? तर नाही. हे सर्व समजणारा परमात्मा आहे. समाधान घेणारा देखील तोच आहे. आणि असे लक्षात घ्या की केवळ जेवणच नाही तर आपण उपभोगतो त्या यच्च यावत सर्व विषयांचा भोगता तोच आहे. तुम्हाला तहान लागली, तुम्ही पाणी प्यालात. विचार करा की तुमच्या घशाला बरे वाटले की पोटात बरे वाटले? तर आत जो चैतन्य स्वरूप परमात्मा आहे तो सुखावतो. तुम्ही एखादे सुंदर दृश्य पाहिलेत तर तुमच्या डोळ्यांना आनंद झाला की तुम्हाला आनंद झाला? सर्व इंद्रियांच्या अंगाने बाह्य जगताचा भोग घेत असताना आनंद घेणारा मात्र तोच अंतर्यामी असलेला परमात्मा असतो. फक्त आपल्याला हे लक्षात येत नाही. समजा गुलाबजाम जिभेवर ठेवला, आपल्याला वाटते गुलाबजाम आनंद देतो, पण खरे असे आहे की जिभेला गुलाबजामची चव समजते आणि आनंद मात्र जिभेच्या माध्यमातून परमात्म्याला होतो.
अशा प्रकारे वैषयिक उपभोगांमध्ये आनंद घेणारा भोक्ता तत्वतः परमात्माच आहे. इतकेच नव्हे तर पारमार्थिक साधनांमध्ये देखील भोक्ता तोच आहे. भगवंत भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाच्या शेवटी भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम असे शब्द वापरतात. यज्ञ आणि तपांचा देखील तोच भोक्ता आहे. म्हणजे मी तप केले, ध्यानाची बैठक केली तर त्या ध्यानातील आनंदाचा भोक्ता परमात्माच आहे. कारण ध्यान करत असताना मन निस्तरंग होते, तर्क नाहीसा होतो, इंद्रिय भाव मावळतात आणि परमात्म तत्वच शिल्लक राहते. भोक्ता सच्चिदानंद स्वरूप आनंद स्वरूप आहे. तो स्वरूपाचा स्वतःचा आनंद स्वतःच उपभोगतो. ध्यानकाली अथवा नामस्मरणाच्या वेळी देहाचा मनबुद्धीचा विसर पडतो. तिथे जाण्याला कोण शिल्लक राहतो? तर परमात्मा त्या ठिकाणी उपस्थित असतो. तो चैतन्य स्वरूप शुद्ध जाणीव स्वरूप आहे, स्वसंवेद्य आहे, स्वतःच स्वतःला जाणायला समर्थ आहे. म्हणून देहमनबुद्धीचा निरास झाल्यानंतर तत्वतः तोच आपल्या स्वतःला जाणून स्वतःचाच भोग घेतो, म्हणून तो भोक्ता आहे. त्याचबरोबर तो महेश्वर आहे, महान ईश्वर आहे, सर्व जगतात भरून आहे. प्रत्येक जीवाच्या अंतर्यामी तोच आहे. अशा अंतर्बाह्य नटून राहिलेल्या परमेश्वराला उपासनेने तत्वतः जाणता येते आणि आत आत्मरूपाने त्याला जाणून त्याच्याशी एकरूप होऊन राहिल्याने आपले जीवन आनंदमय होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.